तू फना मित्रा, दूध तुझला पाजणे माझा गुन्हा मित्रा. आणि मैत्रीसाठी तुझ्या मी एवढा झुकतो, मैत्रीसाठी तुझ्या मी एवढा झुकतो, ठेवला काढून पाठीचा कणा मित्रा.
वा वा.
साधा विचार आहे, साधाच अर्थ माझा. साधा विचार आहे, साधाच अर्थ माझा, त्याने नफ्यात करतो व्यवहार शब्द माझा.
क्या बात!
साधा विचार आहे, साधाच अर्थ माझा, त्याने नफ्यात करतो व्यवहार शब्द माझा. थोडा लक्ष द्या. पाऊस जन्मण्याला पाळीन गर्भ येते, पाऊस जन्मण्याला पाळीन गर्भ येते, दुष्काळ गर्भधारण करतो विदर्भ माझा.
वा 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 वा.
क्या बात है!
पाऊस जन्मण्याला पाळीन गर्भ येते, दुष्काळ गर्भधारण करतो विदर्भ माझा. आणि आई समान कोणी केला न त्याग येथे, आई समान कोणी केला न त्याग येथे, भागून त्या जीवाला झालाय जन्म माझा. आई समान कोणी केला न त्याग येथे, भागून त्या जीवाला झालाय जन्म माझा. आणि तत्वानुसार जीवन होते जगायचे मज, तत्वानुसार जीवन होते जगायचे मज, नात्यामुळे कदाचित झालाय कर्ण माझा.
वा वा वा.
नात्यामुळे कदाचित झालाय कर्ण माझा. काही वडिलांवरती शेर घेतो आणि त्याच्यानंतर आईवरती. आजन्म भावनेची का बाप राख करतो, आजन्म भावनेची का बाप राख करतो, आतून प्रेम करतो, बाहेर राग करतो.
वा वा.
आजन्म भावनेची का बाप राख करतो, आतून प्रेम करतो, बाहेर राग करतो. घामातले मिसळतो आता मुळात पाणी, घामातले मिसळतो आता मुळात पाणी, बागेत मग उद्याला अत्तर तयार करतो.
वा वा.
घामातले मिसळतो आता मुळात पाणी, बागेत मग उद्याला अत्तर तयार करतो. घरट्यास घास देतो, चिमणा उपास करतो. घरट्यास घास देतो, चिमणा उपास करतो, म्हणते पिलू जगाला की बाप काय करतो.
वा.
घरट्यास घास देतो, चिमणा उपास करतो, म्हणते पिलू जगाला की बाप काय करतो. तो थेंब थेंब करतो दररोज रक्त गोळा, तो थेंब थेंब रक्त दररोज करतो गोळा, नवऱ्या मुलास अवघे लग्नात दान करतो.
क्या बात है!
तो थेंब थेंब करतो दररोज रक्त गोळा, नवऱ्या मुलास अवघे लग्नात दान करतो. आणि घरदार वाटताना मागे पुढे न बघतो, घरदार वाटताना मागे पुढे न बघतो, देण्यास काळजाचे तुकडे हजार करतो. आणि आज आईचं एक पर्व आहे, त्यामुळे आईवरची एक गझल घेतो, ज्या गझलेमुळे मला महाराष्ट्रात थोडंफार नाव मिळालं, की शोध घेण्या रोज पुसतो गाल आईचे, शोध घेण्या रोज पुसतो गाल आईचे, पण कधी जाणू न शकलो हाल आईचे.
वा वा.
शोध घेण्या रोज पुसतो गाल आईचे, पण कधी जाणू न शकलो हाल आईचे. आणि नेसुनी चिंध्या मला घेते नवे कपडे, नेसुनी चिंध्या मला घेते नवे कपडे, भव्य असते मन किती कंगाल आईचे.
वा वा.
तू नको खेळू कुणाच्या जिंदगानीशी, तू नको खेळू कुणाच्या जिंदगानीशी, बोल आठवले मला हे काल आईचे.
मायच्या चरणी उतरला स्वर्ग धरतीवर, मायच्या चरणी उतरला स्वर्ग धरतीवर, वर्णते वर्णन नसे पाताळ आईचे. वार नियतीचा कसा ती झेलते अलगद, रोज नाजूक हृदय बनते ढाल आईचे. आणि या घराला जोड नाही बोलते दुनिया, वाटतो मज राजवाडा पाल आईचे. आणि शेवटचा शेर की दैवही अनुकूल करणे आपल्या हाती, दैवही अनुकूल करणे आपल्या हाती, सांगते घामात भिजले भाल आईचे.
वा वा.
शोध घेण्या रोज पुसतो गाल आईचे, पण कधी जाणू न शकलो हाल आईचे.
बढिया, बढिया.
धन्यवाद.